श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या गुरुवारी आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीचं व्रत का केलं जातं तर आपल्या मुलांच्या कल्याणासाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि त्याचबरोबर घरातील दारिद्र्य, संकटे, अडचणी दूर व्हाव्यात यासाठी हे संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. गणपती बाप्पा हे सर्वांचेच लाडके दैवत आहे. त्यांच्या पूजेने, त्यांच्या आराधनाने मनुष्याच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन त्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. तर आता ही श्रावण महिन्यामधील जी संकष्टी चतुर्थी आहे तर ती गुरुवारी आहे. गुरुवारी म्हणजेच 22 ऑगस्टला आपल्याला सर्वांना संकष्टी चतुर्थी साजरी करायची आहे. या दिवशी गणपती बाप्पांची आपल्याला आराधना करायची आहे. घरामध्ये गणपती अथर्व शीर्षम, गणेश स्तोत्रमचं पठण करून गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करून त्याचबरोबर या दिवशी गणपती बाप्पांना दुर्वा, गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे असतात. याने गणपती बाप्पा प्रसन्न होऊन आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छापूर्तीसाठी प्रयत्न करत असतात आणि त्याचबरोबर त्या इच्छासुद्धा आपल्या पूर्ण होत असतात. मनुष्याच्या जीवनामध्ये अनेक अडचणी आणि संकटे असतात आणि या संकटातून बाहेर निघण्यासाठी, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळवण्यासाठीच आपल्याला हे जे काही उपाय आहेत तर ते करायचे असतात. तर तुम्हाला सर्वांनाच हे जे गोकर्णीचं फूल आहे तर ते सर्वांनाच माहीत आहे. तर ह्या गोकर्णीच्या फुलाचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये गोकर्णीचे फूल म्हणजेच याला काही भागांमध्ये अपराजिता असं म्हटलं जातं. हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि देवी दुर्गेच्या पूजेसोबतच गणपती बाप्पांना सुद्धा हे फूल खूप प्रिय असतं. गोकर्णी फुलाचे अनेक फायदे आपल्या शास्त्रात सांगितले गेले आहेत. त्याचमध्ये घरामध्ये जर आपण गोकर्ण लावलं तर सकारात्मक ऊर्जा संचारते आणि गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. गोकर्णी फूल जे आहे तर ते आपल्या धर्मग्रंथानुसार याला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावानं ओळखलं जातं. गोकर्णी ही धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते आणि गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुखशांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबतच राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहते. त्याचबरोबर कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तर तीही गोकर्णीचे जे आपण फूल आहे तर त्याचा उपयोग करून घरामध्ये जर गोकर्ण लावलं तर ते वाईट स्थितीसुद्धा चांगली सुधारते. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत होतो आणि घरातील सदस्याचे मन स्थिर राहते. तर असे हे अगणित फायदे जे आहेत तर ते आपल्याला ह्या गोकर्णीच्या फुलाचे आहेत. गोकर्णीच्या फुलाला गोकर्णच का म्हणतात? कारण ह्या फुलाचा जो आकार आहे तर ते गाईच्या कानासारखा आहे, यामुळे याला गोकर्ण म्हटलं जातं. हे जे फूल आहे ते फक्त अगोदर स्वर्गामध्येच सापडत होतं, पण त्यानंतर जे ऋषी शंकराचार्य आहेत त्यांनी या फुलाला धर्तीवरती आणलेलं आहे. इतकं महत्त्व ह्या गोकर्णीच्या फुलाला आहे. तर आता आपल्याला याचाच एक उपाय करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती घेऊया. ह्या उपायासाठी तुम्हाला 5 गोकर्णीचे फुलं घ्यायचे आहेत. 5 घेतल्यानंतर ते व्यवस्थित घ्यायचे, सुकलेले वगैरे किंवा कुठेही तुटलेलं वगैरे फुलं असं नको आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला दुर्वा घ्यायच्या आहेत. तुम्ही 11 किंवा 21 दुर्वा घेऊ शकता. एक फळ तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे जे साहित्य आहे तर हे घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला ह्या दुर्वा आणि जे फळ आपण आणलेलं आहे तर ते गणपती बाप्पांना तुम्हाला अर्पण करायचं आहे. दुर्वा अर्पण करत असताना त्याचा जो शेंडीकडचा भाग आहे तर तो आपल्याकडे करायचा आणि जो दांडीकडचा भाग असतो तर तो गणपती बाप्पांकडे करायचा. त्याच्यानंतर जे फळ आणलेलं आहे तर ते फळसुद्धा तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. हे सर्व झालं की तिथे बसायचं आहे. तिथे बसून ही जी फुलं आहेत ही फुलं आपल्याला आपल्या हातामध्ये धरायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे फुलं हातात धरल्यावरती गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. गणपती अथर्व शीर्षमचं तुम्हाला 11 वेळेस पठण झाल्यानंतर ही फुलं गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायची आहे. तुमच्या मनामध्ये जे काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. फुलं अर्पण केल्यानंतर की मला जे काही तुम्ही काम करताय, व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती यामध्ये प्रगती होऊ द्या किंवा घरामध्ये जो पैसा येतो तो पैसा स्थिर राहू द्या, अखंड लक्ष्मी घरामध्ये येऊ द्या, घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर करा, अशी आपल्याला तिथे इच्छा व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर तिथे एक 5 मिनिटं बसून ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा. त्याच्यानंतर ही फुलं तुम्हाला परत उचलून घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर ती एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी आपण आपलं थोडेफार पैसे वगैरे ठेवतो, सोनं चांदी असेल किंवा इतर काही आपलं थोडेफार महत्त्वाचे जे कागदपत्र असतात तर ते ठेवतो, तर त्या ठिकाणी तुम्हाला हे तिथे ठेवायचं आहे आणि त्याचबरोबर त्याला धूपदीप अगरबत्तीसुद्धा दाखवायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याच्यानंतर ही फुलं एक 10 ते 15 दिवस तिथेच ठेवायची. त्यानंतर थोडंसं तुम्हाला वाटलं की आता ही खराब झालेली आहे किंवा वाळलेली वगैरे आहे, नंतर तुम्ही ती पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. पण हा उपाय जर तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. फक्त मनाने, विश्वासाने आणि श्रद्धेने उपाय करा.
त्यावेळेसच त्याचे रिझल्ट हे आपल्याला बघायला मिळत असतात. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.